नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सागर राठोड Farming Life या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी बंधूंनो, मी आज उभा आहे केळीच्या बागेमध्ये. तर मित्रांनो, केळीच्या बागेमध्ये आपल्याला निस्वन झाल्यानंतर पिटिंग या रोगाचा मोठा प्रादुर्भाव जाणवतो. तर मित्रांनो, हा बागेतील अस्वच्छता, पानांवरील करपा, आपण केळीला येणारे फुलं न काढल्यामुळे आपल्याला ह्या पिटिंगचा त्रास होतो. मित्रांनो, तर हा दोन दोन गोष्टींमुळे होतो, एक बुरशी आणि दुसरं म्हणजे रस शोषण करणारी कीड थ्रिप्स. तर ह्या दोघांचा आपल्याला याच्यावर कंट्रोल केलं पाहिजे. आपल्याला सिस्टमिक आणि कॉन्टॅक्ट फंगिसाईड वापरायची. म्हणजेच बघा, आपण एक उदाहरणार्थ मी आपल्याला सांगतो, आपण सुरुवातीला मेरिऑन आणि कॉन्फिडर याची फवारणी घेऊ शकतो घडावर. त्यानंतर आपण थायपोनेट मिथिल किंवा कॉन्फिडर याची आपण घडावर फवारणी घेऊ शकतो. तिसरं म्हणजे आपण ॲमिस्टर टॉप, त्यासोबत स्पिनोसॅड याची आपण घडावर फवारणी घेऊ शकतो. चौथं म्हणजे फोलिओ गोल्ड आणि ट्रेसर याची आपण या फवा घडावर फवारणी घेऊ शकतो आणि आपल्या घडावर येणारा पिटिंग किंवा टिकल्या ह्या रोगांपासून आपण वाचू शकतो. आणि एक शेवटचं आर्मचुरा आणि अल्टिमेर म्हणजे ब्रोफिनिलाइड आपण या घटा घडावर घेऊ शकतो आणि आपल्या होणाऱ्या पिटिंग पासून वाचू शकतो. मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी सागर रा Farming Life Sagar Rathod या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. ओके, होतोय का नाही कट?